परळी शहरामध्ये खून, बलात्कार, किडनॅपिंग, प्लॉट बळकवणे असे विविध प्रकारचे जे गुन्हे घडले आहेत त्यामध्येच महादेव मुंडे यांचा खून झाला असन, बापू आंधळे यांचा खून झाला असन, संतोष देशमुख यांचा खून झाला असन, या सर्वांचे खुनी एकच आहेत. ज्या प्रकारे संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच प्रकारे महादेव मुंडे यांची हत्या झाली, बापू आंधळे यांची हत्या झाली आणि या हत्यामागं जे काय आरोपी आहेत ते आरोपी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या एकोणीस महिन्यापासून एक विधवा, एक लहान लहान मुलांची आई न्याय मागत आहे की माझ्या पतीची हत्या ज्यांनी केली आहे, माझ्या मुलाच्या बापाची हत्या ज्यांनी केली आहे, माझ्या पतीची हत्या ज्यांनी केली आहे त्याला अटक करा. परंतु कोणीही त्या मायमाऊलीची दखल घ्यायला तयार नाही. मित्रांनो, गेल्या पाच वर्षामध्ये जेवढ्या हत्या झाल्या, जेवढे बलात्कार झाले, जेवढे किडनॅपिंग झाले, जेवढ्या लोकांचे प्लॉट जप्त केले, जेवढ्या लोकांच्या जमिनी बळकावल्या, या सर्वांची चौकशी झाली पाहिजे अशी पूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे, बीड जिल्ह्याची मागणी आहे आणि परळी, केज आणि अंबाजोगाई या लोकांची तर प्रमुख मागणी आहे. कारण त्या भागामध्ये कोणीही बोलायला तयार नाही. ज्या ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या पतीची हत्या करण्यात आली त्या पत्नीने सुद्धा गेल्या महिनाभरापूर्वी त्याच्या अगोदर कधीही ह्या आरोपींचे नाव घेतले नाहीत. म्हणजेच ह्या आरोपींची दहशत काय असेल हे आपण बघितले पाहिजे. मित्रांनो, बापू आंधळेची हत्या असन, महादेव मुंडेंची हत्या असेल आणि संतोष देशमुख यांची हत्या झाल्याच्यानंतर जे पंधरा सोळा मोर्चे महाराष्ट्रामध्ये निघाले त्या मोर्चाची दखल घेऊन महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी वाल्मिक कराडसारख्या खुनी आणि किडनॅपिंग या आरोपीला अटक केली आणि त्याच्याबरोबर जे सात आठ आरोपी होते त्यांनाही अटक करण्यात आली. परंतु मित्रांनो, प्रश्न हा आहे की याला अटक करून चालणार नाही, तर याला चांगलं प्रशासन झालं पाहिजे, फाशीची सजा झाली पाहिजे. आणि ज्या अगोदर याच्या अगोदर जेवढे काही खून, बलात्कार, जमीन बळकवणे या सर्वांची चौकशी नक्कीच झाली पाहिजे. मित्रांनो, परळी केज अंबाजोगाई या भागामध्ये जेवढे काही प्रकरणं झाले असतील किंवा ज्या लोकांनी दहशत माजवली असेल या सर्वांना अटक केली पाहिजे आणि अटक केल्याच्या नंतर यांना फाशी होईपर्यंत शासनाने चांगले वकील लावून त्यांना फाशीपर्यंत पोहोचलं पाहिजे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वीज प्राशन करू केलून आपली जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला आणि ज्या समाजामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांचा जन्म झाला त्या समाजामध्ये मंत्री आहेत, आमदार आहेत, उद्योगपती आहेत, व्यापारी आहेत, सरपंच आहेत, परंतु त्या मायमाऊलीला कोणीही न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही. आणि त्या मायमाऊलीला असं वाटलं की माझ्या जवळच्या लोकांकडून, माझ्या समाजाच्या लोकांकडून कुणाला कोणीही माझ्या मदतीला येत नाही, मला न्याय देण्याचं काम कोणीही करू शकत नाही. म्हणून मराठा समाजाचे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना त्या मायमाऊलीने हाक दिली आणि त्यांनी असं आवाहन केलं की मी आता निराश झाले आहे, जीव देण्याच्या तयारीत आहे, माझा जीव मी जगून काही उपयोग नाही, म्हणून मला आता मनोजदादा जरांगे पाटील हेच मदत करू शकतात आणि माझा मोठा भाऊ म्हणून मला मदत करावी. हे आवाहन केल्याच्या नंतर जरांगे पाटील यांनी पण त्यांना जशास तसे उत्तर दिले आणि त्यांनी सांगितलं की मला जर एखादी बहीण मला जर बोलवत असेल आणि तिचं जर कुंकू कुणी पुसलं असेल तर मला मदतीला जावं लागेल आणि तिच्यावर जो अन्याय झाला आहे त्या आरोपीला अटक करण्याचं काम आता माझं आहे. आणि त्यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि परळीकर एवढ्या आश्चर्याने बघत होते की ज्या समाजामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जन्म घेतला परंतु त्या समाजाने तिला मदत केली नाही, परंतु एक मराठा समाजाच्या एका समाजसेवक मदतीसाठी धावून आला आहे. मित्रांनो, ही खूप मोठी गोष्ट आहे. ज्ञानेश्वरी मुंडे याला न्याय नक्कीच मिळेल आणि मिळाल्याशिवाय राहणार नाही. जरांगे पाटील यांनी येणाऱ्या आठ दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे, कारण सरकारला असं त्यांनी सांगितलं आहे की आठ दिवसात जर आरोपी पकडले नाहीत तर मी महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा जरांगे पाटील मदतीला धावतो त्यावेळेस चांगल्या चांगल्याच्या चांगल्या चांगल्याला घाम फुटल्याशिवाय राहत नाही असं जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वरी मुंडे यांना दोन मुलं लहान लहान आणि त्या लहान मुलांचं सांभाळ ते बाई करत आहे, ती मायमाऊली करत आहे. तरीही कित्येक वेळेस त्या मायमाऊलीने निवेदनं दिली, उपोषणं केली, जीव देण्याचा प्रयत्न केला, परंतु शासनाला कुठलाही घाम फुटला नाही. कारण पोलीस प्रशासन जे काही डिपार्टमेंट असतील त्याच्यावर दबाव आणण्याचं काम वाल्मीक कराड हा आरोपी करत होता. आणि आता वाल्मीक कराड हा जेलमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये जेलमध्ये असल्यामुळं त्याला सध्या काही करता येत नाही आणि म्हणूनच एक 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 प्रकरण सध्या निघत आहे. आणि मित्रांनो, जेवढे काही पाच दहा वर्षामध्ये जेवढे प्रकरणं झाले असतील, हत्या झाल्या असतील, बलात्कार झाले असतील, सर्वांना न्याय मिळायचा असेल किंवा सर्वांना न्याय द्यायचा असेल तर पुढे येऊन बोललं पाहिजे, तक्रारी केल्या पाहिजेत, तरच अशा आरोपीला सजा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ताच ज्यांनी काही स्त्री ज्या आरोपीचे नाव घेतले त्या आरोपीचे नाव वाल्मीक कराड, त्यांचा मुलगा श्री कराड आणि आणखी दोन चार लोक गोट्या असे वगैरे वगैरे यांची नावं घेतलेले आहेत. तरी सर्वांना अटक केली पाहिजे, तपास पूर्ण झाला पाहिजे आणि अशा आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करून बापू आंधळे असतील, महादेव मुंडे असतील आणि संतोष देशमुख असतील या सर्वांच्या घरच्यांना आणि यांना न्याय देण्याचं काम तुमचं आमचं आहे. मित्रांनो, हे लोक साधेसुधे नाहीत. जर शासनावर आणि प्रशासनावर दबाव आणत असतील तर हे लोक एवढे मोठे आहेत, या लोकांची एवढी गुंडगर्दी आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. म्हणून सर्वांनी एक झालं पाहिजे आणि एक एकीच्या जोरावर या आरोपींच्या विरोधात लढलं पाहिजे. मित्रांनो, वाल्मीक कराड आणि महादेव मुंडे यांच्याविषयी काय वाटतं आपण नक्की कळवा आणि आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.